न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shri Sainath रुग्णालयामधील डॉक्टरांनी अवघड गुंतागुंतीची आणि दुर्मिळ आजारावरची शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली आहे. श्रीमती देवकी बालाजी अंगारे, राहणार तेलवाडी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर, वय एक्केचाळीस, या महिलेच्या पोटात छोटी असलेली गाठ कालांतराने वाढत जाऊन चार पूर्णांक नऊ किलो वजनाची झाली. पोटात गोळ्याचा जणू डोंगरच झाला. यामुळे रुग्णाच्या सामाजिक, मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर तीव्र परिणाम होत होता. सदर रुग्णाने अनेक रुग्णालयांना भेट दिली, परंतु उपचाराचा खर्च न परवडणारा असल्यामुळे रुग्णाने श्री साईनाथ रुग्णालय गाठले. अनेक वर्षांपासून या गोळ्यासह जगणाऱ्या रुग्णाची ही अवस्था पाहून आणि तिच्या जीविताला होणारा संभाव्य धोका पाहून श्री साईनाथ रुग्णालयातील डॉक्टर शस्त्रक्रिया तात्काळ करण्यास तयार झाले. रुग्णाला यातून माझी कशी सुटका होईल हाच एक प्रश्न सतावत होता. यासाठी त्यांनी अनेक नामांकित हॉस्पिटलचे उंबरठे झिजवले.
माझं नाव बालाजी लक्ष्मण अंगारे, माझी मंडळी आहे. आम्ही शेतीत काम करतो. ते शेतीत काम करता करता ना इथे पोट दुखत होतं, त्यामुळे आम्ही हॉस्पिटलला गेलो. साध्या हॉस्पिटलमध्ये गेल्यामुळे आम्ही ते डॉक्टरने आम्हाला दुसरीकडे बाहेर पाठवलं. पुन्हा वेगळं घाटीकडे तिकडे गेलो, तिथं भरपूर पाठवलं, पण तिथं रिक्षा ऑपरेशन रिक्षा म्हणलं, मला काही केलं नाही. पैसे ते सांगत होते आमच्याकडे पैसे असल्यामुळं ऑपरेशन बी झालं नाही. मग एक मित्रांनी इकडे साईनाथ हॉस्पिटलला जा म्हणले, त्याच्यामुळे आम्ही इकडे आलो. इकडे आल्याच नंतर आम्हाला सगळं फ्रीमध्ये म्हणून सांगितलं. गुरुवारी ऑपरेशन झालंय, साडेचार किलोचा गोळा निघाला, एकदम व्यवस्थित आहे सगळं. ते गोळा आता गाठ आहे ना, ती तपासायला नेलेली आहे, त्याचा अजून रिपोर्ट यायचा आहे. पण सध्या पेशंट एकदम ओके, काय अडचण नाही. त्यांनी हातात तिथं फिरत सगळं स्टॉफने त्यांनी सर मॅडमने सगळ्यांनी सहकार्य भरपूर केलं.
मी ऑपरेशन केल्यापासून आता बरं वाटतं, मी चालते फिरते आता.
श्री साईनाथ रुग्णालय येथे आल्यानंतर डॉक्टर पूजा सिंह यांनी त्यांची संपूर्ण तपासणी करून त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्याचा धाडसी निर्णय घेतला. दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी ही जटिल शस्त्रक्रिया डॉक्टर पूजा सिंह आणि भूलतज्ञ डॉक्टर महेंद्र तांबे आणि त्यांच्या गायनिक विभागाच्या टीमने प्रयत्नांची पराकाष्ठा करून रुग्णाच्या जीविताला कोणताही धोका न होऊ देता इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेला एकवीस बाय बारा बाय अठ्ठावीस सेंटीमीटर आकाराचा तब्बल साडेचार किलो वजनाचा भला मोठा गोळा एकाच वेळेस पूर्णपणे काढला. अशा प्रकारची अवघड गुंतागुंतीची आणि दुर्मिळ आजारावरची शस्त्रक्रिया श्री साईनाथ रुग्णालयामधील गायनिक विभागात प्रथमच सर्व टीमच्या प्रयत्नांमुळे यशस्वी पार पडली आहे. सदरचा गोळा पुढील तपासणीसाठी पाठवण्यात आला आहे, असे डॉक्टर पूजा सिंह यांनी यावेळी बोलताना सांगितले.
पेशेंट मेरे पास टेन डेज पहले आई थी. उसमें हुआ था कि मेरे पेट में गांठ है. फिर मैंने एक बार एग्जामिनेशन करके देखा था तो thirty two thirty thirty two weeks तक इसका पूरा एब्डोमेन जा रहा था. फिर सोनोग्राफी कराया, सोनोग्राफी में कोई बोल रहा है ब्रॉड लिगामेंट है, मेसेंट्रिक सिस्ट है, ऐसे दिया था. एम आर आई में कंफर्म करने के लिए एम आर आई में कराया तो उसमें भी ऐसे दिया था कि ओवेरियन टॉर्जन हो गया है या फिर ओवेरियन मास जैसा है. तो फिर ठीक है, ओवेरियन टॉर्जन मास और मेसेंट्रिक सिस्ट समझ के हमने फिर ऑपरेट करने के लिए इसको ले लिया था, क्योंकि हमारे साथ राम सर भी थे तो मुझे इतना नहीं था कि अगर मेसेंट्रिक सिस्ट होगा तो राम सर भी ऑपरेट करने के लिए हेल्प करेंगे. फिर पेशेंट को लिया, फिर उसमें देखा था कि उसका पूरा फोर पॉइंट फोर पूरा एक इतना बड़ा मास पूरा निकला था. फिर हमने इसको बायोप्सी के लिए दिया हुआ है. बायोप्सी में देख रहे हैं, मुझे जहाँ तक मोस्टली लग रहा है कि मेसेंट्रिक सिस्ट ही है. बाकी बायोप्सी की रिपोर्ट हमारे पास एक दो दिन के अंदर आ जाएगी, फिर उसकी रिपोर्टिंग हम देखते हैं. बट पेशेंट को अभी काफ़ी कंफर्टेबल फील हो रहा है. पेशेंट आराम से अपना वॉक कर रही है, चल रही है, अपना सारा काम खुद से कर रही है. तो मुझे लगता है कि काफ़ी है, मेसेंट्रिक सिस्ट ही है. बाकी अगर कुछ और होगा तो फिर नेक्स्ट हम देख सकते हैं.
तसेच श्री साईनाथ रुग्णालय हे केवळ श्रद्धेचे नव्हे तर आरोग्य सेवेतही चमत्कार घडवणारे केंद्र ठरत असून रुग्ण पूर्णपणे बरा होऊन सुखरूपपणे घरी पोहोचला आहे. यामुळे रुग्ण आणि त्याचे कुटुंबियांच्या आनंदाला पारावार उरला नाही. ही संपूर्ण शस्त्रक्रिया श्री साईनाथ रुग्णालयाने पूर्णपणे मोफत केली असून या यशस्वी शस्त्रक्रियेबद्दल श्री साईबाबा विश्वस्त व्यवस्था शिर्डीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर मैथिली पितांबरे आदींनी डॉक्टर पूजा सिंह आणि डॉक्टर महेंद्र तांबे यांच्यासह संपूर्ण गायनिक आणि ऑपरेशन थिएटर टीमचे अभिनंदन केलं आहे. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.